राहुरीत अवैध धंद्यांचा धुमाकूळ, पोलिसांवर दुर्लक्षाचा आरोप. अहिल्यानगर राहुरी तालुक्यात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू असून यावर पोलीस प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याची गंभीर चर्चा सुरू आहे. राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध भागात दारू, जुगार, मटका आणि इतर अवैध व्यवसाय खुलेपणे सुरू असल्याची माहिती स्थानिक नागरिकांकडून पुढे आली आहे. स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार काही पोलीस अधिकारी या अवैध धंद्यावाल्यांकडून हप्ता वसुली करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. त्यामुळे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या प्रतिमेलाही धक्का बसत असल्याचे बोलले जात आहे. या अवैध धंद्यांमुळे सामान्य नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून समाजातील असुरक्षिततेची भावना वाढत आहे. नागरिकांमधून प्रश्न उपस्थित होत आहे की या अवैध धंद्यांना कोणाचे संरक्षण मिळते आहे? या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी याची तातडीने दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी होत आहे. Bureau report, A T V news, Ahilyanagar.